सिद्धी शुगर कारखाना येथे आर्थिक साक्षरता सेमिनार झाले संपन्न. आर्थिक साक्षरता ही जीवनात आवश्यक आहे. व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव यांच्या पुढाकारातून कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आले होते शिबिराचे आयोजन. अक्षर साक्षर असण्याबरोबरच माणसाने आर्थिक साक्षर असण्याची खरी गरज आहे, तरच त्याला आपल्या उत्पन्नाचे व्यवस्थित नियोजन करून चांगल्या पद्धतीने जगण्यास मदत होते. हे लक्षात घेऊन सिद्धी शुगर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव यांनी सिद्धी शुगर कारखाना साईटवर आर्थिक साक्षरता या विषयावर सेमिनार आयोजित करून या विषयावर स्मार्ट निवेशक जागरूकता सेमिनार घेऊन यात प्रमुख वक्ते म्हणून अनुभवी अर्थशास्त्राचे प्राध्यापक, गुरु नानक कॉलेज ऑफ सायन्स मुंबईचे श्री धनंजय चन्नाळे यांनी यावेळी सविस्तर असे मार्गदर्शन केले. श्री चनाळे हे शैक्षणिक कार्याबरोबरच SEBI प्रमाणित स्मार्ट प्रशिक्षक तसेच National Centre for Financial Education वित्तीय साक्षरता प्रशिक्षक आहेत. त्यांच्या या अनुभवाचा, ज्ञानाचा उपयोग कारखान्यातील कर्मचाऱ्यांना व्हावा या दृष्टीने या शिबिराचे आयोजन करून कारखाना कर्मचाऱ्यांना अर्थसाक्षर करण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकण्यात आले आहे. यावेळी श्री धनंजय चन्नाळे यांनी उपस्थित कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना आर्थिक नियोजन कसे करावे, जेणेकरून भविष्यामध्ये कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणी येणार नाही, तसेच सामाजिक आर्थिक मुद्द्यावर बांधिलकी जोपासणे आवश्यक असल्याचे यावेळी आवर्जून सांगितले आहे. यावेळी कारखानाचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव, vice president Shri PG Honrao, general manager Shri SR Pisal, general manager distillery SB Shinde, chief finance officer Anand Patil, chief engineer Mulani, chief chemistry BD Somvanshi, ऊस विकास अधिकारी श्री YR Tale, chief accountant GB Mane, EGP manager Prashant Jadhav, head time keeper Dhananjay Tilak व कारखान्यातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित.